हॅलो फ्रेंड्स, Unique Commerce Academy online लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजपासून आपलं जे काही HSC board examination आहे 2026 यामधील 12thचा जो कॉमर्स फॅकल्टीचा सब्जेक्ट आहे OCM means वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, ह्या विषयात जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की जे तुमच्या बोर्डच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बोर्डच्या पेपरला येऊ शकतात, असे प्रश्न मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वीपासून तर MCOMपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील काही लेक्चरमध्ये आपला जो सब्जेक्ट आहे OCM means वाणिज्य संघटन व्यवस्थापन ह्या विषयात जे काही क्वेश्चन पेपर असेल म्हणजे बोर्ड प्रश्नपत्रिका असेल मागील वर्षाची, तसंच आपला बोर्ड पेपर पॅटर्न असेल, हे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहे. ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून ते सर्व व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्त्वाचं जे म्हणजे HSC board examination 2026 means board परीक्षा 2026 यामधील विषय वाणिज्य संघटन व्यवस्थापन आणि यामधील आपला जो प्रश्न दुसरा आहे, खालील संज्ञा ऑब्लिक संकल्पना स्पष्ट करा. स्पेसिफिक प्रश्नाचे जे काही IMP प्रश्न आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, ते मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पहिले पेपरची तारीख आणि पेपरचा वेळ माहीत पाहिजे. तर पेपरची तारीख आहे आपली 14/2/2026 मीन्स 14 फेब्रुवारी 2026ला तुमचा पेपर आहे. जर आज तुम्ही बघितलं तर आजपासून बहुधा 3 महिने तुमच्या हातामध्ये आहे, म्हणजे 90 दिवस. 90 दिवसामध्ये तुम्हाला तुमचं स्टडीचं प्लॅनिंग करायचं आहे. 90 दिवसामध्ये शेवटचे 30 दिवस जे असतील तर 30 दिवसामध्ये तुमची ओरल एक्झाम असेल, सबमिशन असेल, यामध्ये तुमचे 30 दिवस जाणार आहे. म्हणजे तुमच्या हातामध्ये तसं जर बघायला गेलं 2च महिने राहिलेले. 2 महिन्यामध्ये तुम्हाला प्रॉपर जे काही प्लॅनिंग आहे, तुमचं स्टडीचं जे काही प्लॅनिंग आहे ते करायचं आहे, म्हणजे अभ्यासाचे नियोजन तुम्हाला करायचं आहे. खूप तुमच्यासाठी हा टर्निंग पॉईंट आहे. HSC board exam ही खूप महत्त्वाचा भाग आहे आपल्या आयुष्यातला, जीवनातला. त्यामुळे एक तुमच्या अभ्यासाला जोड म्हणून आपले काही इम्पॉर्टंट क्वेश्चन जे आहे हे नक्कीच तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये आणि तुमच्या पेपरचे मार्क्स वाढवण्यामध्ये तुम्हाला मदत करतील, यामध्ये काही शंकाच नाही. तर चला आता आपण समजून घेऊया. पहिले प्रश्न एकदा पूर्ण समजून घ्यायचा आहे. जेव्हा तुमच्या हातामध्ये प्रश्नपत्रिका येईल तेव्हा आधी पूर्ण प्रश्न समजून घ्यायचा आणि मग त्याचं उत्तर लिहायचं आहे. मी तुम्हाला यानंतर लगेच कंटिन्यू प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं आहे तेही सांगणार आहे, तर तुमचा तोही डाऊट आपण क्लिअर करूयात. चला, प्रश्न दुसरा आहे, खालील संज्ञा ऑब्लिक संकल्पना स्पष्ट करा. 6 पैकी 4, 6 पैकी 4 म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 6 संकल्पना असतात, तुम्हाला लिहायच्या किती? 4.
आणि गुण किती आहे? 8. 4 संकल्पनेला 8 गुण आहे, म्हणजे जी काही एक संकल्पना आहे ती एक संकल्पना तुम्हाला किती मार्काला असणार आहे? 2 मार्काला असणार आहे. एक संकल्पना किती मार्काला असणार आहे? 2 मार्काला तुम्हाला एक संकल्पना असणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, पहिले संकल्पना किती मार्काला आहे त्याच्याहून उत्तर किती लिहायचं हे ठरत असतं. उत्तर किती लिहावं हे त्या मार्कावर डिपेंड असतं, त्या प्रश्नाच्या मार्कावर डिपेंड असतं, त्या गुणावर डिपेंड असतं. म्हणून लक्षात ठेवा, कधीही पर्टिक्युलर प्रश्न किती मार्काला आहे हे आधी समजून घ्यायचं आणि मगच पेपर लिहायला सुरुवात करायची, की जेणेकरून मग आपल्याला चांगले मार्क्स मिळू शकतात. मग चला आता आपण समजून घेऊया. पहिलं बघा, पहिली संकल्पना आहे वेळ अभ्यास. पहिली संकल्पना काय सांगितली? वेळ अभ्यास. त्यानंतर 2 नंबर आहे ते म्हणजे व्यवस्थापन. आता व्यवस्थापन म्हणजे मुलांना तुम्हाला माहिती आहे, क्लिअर झालं असेल तुम्हाला व्यवस्थापन आता बेसच आहे सब्जेक्टचा आपल्या, त्याच्यामुळे त्यामध्ये काही शंका नाही. 3 नंबरचं आहे निर्देशन. आता निर्देशन हे एक व्यवस्थापनाचं कार्य आहे, हेही तुम्हाला माहिती आहे. 3 नंबर आहे निर्देशन. 4 नंबर आहे कृषी पर्यटन. 4 नंबरची संकल्पना काय आहे? कृषी पर्यटन. त्यानंतर 5 नंबर आहे संदेशवहन, ज्याला आपण कम्युनिकेशन म्हणतो. 5 नंबर आहे संदेशवहन. त्यानंतर 6 नंबर आहे विमा. 6 नंबरची कन्सेप्ट आहे विमा. त्यानंतर 7 नंबरची कन्सेप्ट आहे ती म्हणजे बाह्य सेवा. 7 नंबरची कन्सेप्ट काय आहे? बाह्य सेवा. मुलांनो ह्याच कन्सेप्टला दुसरा शब्द असतो तो म्हणजे आउटसोर्सिंग. दुसरा शब्द काय असतो? आउटसोर्सिंग. त्यानंतर 8 नंबर आहे ई व्यवसाय. 8 नंबरची कन्सेप्ट आहे, 8 नंबरची संकल्पना आहे ई व्यवसाय. त्यानंतर 9 नंबर आहे सामाजिक जबाबदारी. 9 नंबर काय आहे? सामाजिक जबाबदारी. आता बऱ्याच वेळा मुलांना काय होतो, सामाजिक जबाबदारीला व्यवसायाची हा शब्द वापरला जातो काही वेळा. व्यवसायाची सामाजिक जबाबदारी. तुम्हाला व्यवसायाची सामाजिक जबाबदारी असं विचारलं किंवा ओनली फक्त सामाजिक जबाबदारी असं विचारलं तरी उत्तर तुमचं काय असणार आहे? एकच असणार आहे. त्यानंतर 10 नंबर आहे विश्वस्त संकल्पना. 10 नंबरची संकल्पना आहे विश्वस्त संकल्पना. त्यानंतर 11 नंबर आहे लोक अदालत. मुलांना लोक अदालत ही संकल्पना IMP पेक्षा पण IMP आहे, त्याच्यामुळे ही करूनच ठेवायची, सिंपल आहे. एकदा तुम्ही वाचलं तुम्हाला लक्षात येईल, फक्त प्रॅक्टिकल समजून घ्या लोक अदालत काय असतं. त्यानंतर 12 नंबर आहे जनहित याचिका. 12 नंबर काय आहे? जनहित याचिका. 13 नंबर आहे विपणी. 13 नंबरची संज्ञा आहे विपणी. त्यानंतर 14 नंबर आहे विपणन मिश्र. 14 नंबरची संज्ञा काय आहे? विपणन मिश्र. 15 नंबर आहे उत्पादन, ज्याला आपण म्हणतो प्रोडक्शन. 15 नंबरची संकल्पना काय आहे? उत्पादन. त्यानंतर 16 नंबर आहे स्थान विपणी संज्ञा. 16 नंबरची काय आहे? स्थान विपणी संज्ञा. आता ही जी काही 13 नंबरची विपणी संज्ञा होती त्याच्यातलं हा स्थान, त्याच्यामध्ये पण भाग आहे स्थान विपणी, वस्तू विपणी. मग तुम्हाला ते स्थान विपणी जी आहे ती तुम्हाला ह्यावर्षी येण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यानंतर 17 नंबर आहे ते म्हणजे नियोजन. आता नियोजन हे एक व्यवस्थापनाचं कार्य आहे.
नियोजन काय आहे? It is a function of management, हे एक व्यवस्थापनाचं कार्य आहे. त्यानंतर 18 नंबर आहे ते म्हणजे सामाजिक मूल्ये. 18 नंबरची संकल्पना काय आहे? सामाजिक मूल्ये. त्यानंतर 19 नंबर आहे ती म्हणजे गोदामे. आता तुम्हाला गोदाम असं येतं किंवा गोदामे असं येतं, त्याच्यामुळे दोन्ही आलं तरी सेमच आहे, गोदाम गोदामे. आणि 20 नंबर आहे ती म्हणजे वाहतूक, ज्याला आपण काय म्हणतो? ट्रान्सपोर्ट. 20 नंबर संज्ञा काय आहे? वाहतूक, ट्रान्सपोर्ट. आता मुलांनो ह्या संज्ञा अशा आहे की तुम्ही थोडं एक दोन वेळा जर वाचन केलं त्याचं तर तुम्हाला ते ॲटोमॅटिक समजणार आहे. पण तुम्हाला समजून घेताना पुस्तकी भाषेत समजून नाही घ्यायचं, तर प्रॅक्टिकल पद्धतीने तुम्ही ते समजून घ्या. प्रत्यक्ष जशी विचार करा. वाहतूक म्हणजे ट्रान्सपोर्टेशन तुम्हाला समजतं की मालाची एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ने आण करणे. जनरली समजा उदाहरण घ्या, आता तुम्ही अकाउंट शिकता, तुम्हाला बेस क्लिअर, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी मालाची ने आण करण्याला आपण वाहतूक म्हणतो, त्याला देवाणघेवाणी म्हटलं जातं. हे तुम्हाला वाचल्यानंतर क्लिअर होणार आहे, फक्त तुम्हाला त्याचं वाचन करणं खूप गरजेचं आहे. सिम्पल आहे, 8 पैकी 8 मार्क्स मिळणं असा प्रश्न आहे. ह्या प्रश्नाचे मार्क म्हणजे बोनस मार्कच धरून चालायचे, कारण की प्रश्नाचं उत्तर खूप छोटं असतं, 2 मार्काला प्रश्न असतो, 2 पैकी 2 आरामशीर मिळून जातात. फक्त तुमचं प्रेझेंटेशन जे आहे पेपरचं ते प्रेझेंटेशन प्रॉपर असलं पाहिजे. आता आपण प्रश्न समजून घेतले, पण सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो की हा प्रश्न जो आहे तो बोर्डाच्या पेपरमध्ये कसा लिहिला गेला पाहिजे की जेणेकरून आम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. आपल्याला प्रश्नाचं उत्तर येतं, सर्व काही येतं, पण प्रश्न लिहायचा कसा हेच आपल्याला क्लिअर नसतं. म्हणजे प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं हे आपल्याला समजत नसतं. तर आपण कंटिन्यू तेही समजून घेऊया की प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं आहे. कंटिन्यू आपण प्रश्नाचं उत्तर लगेच क्लिअर करूयात. बरं, आता काही संज्ञा तुमच्यासमोर आहेच, त्याच्यामुळे काही अडचण नाही. आता पहिले एक समजून घ्या की तुम्हाला जो बोर्डचा पेपर दिला जातो तो कसा असतो. पहिले त्याचा आपण ड्राफ्ट एकदा प्रॉपर तो क्लिअर करा. बरं, हे असतं तुमचं बोर्डचं उत्तरपत्रिकेचं पान, बरोबर, ॲन्सर शीटचं पेज आपण ज्याला म्हणतो. इथे एक समास ऑलरेडी त्यांनी दिलेला असतो, इथं वरती एक समास त्यांनी दिलेला असतो, इथं एक असा बॉक्स असतो. मी सगळं समजून सांगणार तुम्हाला काय आहे. इथं असे छोटे छोटे कप्पे असतात. हे जे कप्पे असतात या कप्प्यांमध्ये जे काही तुमचे पेपर चेक करणारे एक्झामिनर मॉनिटर असतात ते मार्क्स फिलअप करत असतात की तुम्हाला किती मार्क्स मिळाले प्रश्नामध्ये. मग तुम्हाला इथं असतं, इथं दिलं असतं क्यू नंबर, म्हणजे QNO, Q dot A म्हणजे question number, NO means number, आणि मराठीमध्ये दिलं असतं प्र क्र मीन्स प्रश्न क्रमांक. आता आपला प्रश्न क्रमांक किती आहे? दुसरा घेतला दुसरा प्रश्न आपण, बरोबर. आता आपण एखादं उदाहरण घेऊ, समजा की उदाहरण घेऊ आपण, एक कन्सेप्ट घेऊ आपण. तुम्ही इथं नंबर टाकला समजा 1 नंबर. आज समजा की तुम्हाला 1 नंबरला विचारलं व्यवस्थापन, तुम्ही आता इथं प्रश्न लिहित नाही, तुम्ही लिहिलं ते व्यवस्थापन.
व्यवस्थापन तुम्ही लिहिलं. आता व्यवस्थापन लिहिलं, मार्क किती मार्काला आहे? 2 मार्काला आहे, बरोबर ना? 2 मार्काला आपल्याला व्यवस्थापन लिहायचं आहे. मग तुमचं उत्तर, तुम्ही इथं असं उत्तर असं नाव लिहितात, बरोबर? काही मुलं असं त्याला ॲरो पण करतात. आता आपल्या आवडीनुसार उत्तर नाव लिहिलं तरी चालतं, ॲरो केलं तरी पण चालतं, ती आपली चॉईस आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं, इथं टाकायचं रोमन अंक 1. रोमन अंक 1 टाकला की साधारण त्याचं 1 2 आणि तिसरी लाईन समजा अर्धी एक्सप्लेनेशन, आणि परत पुढे घ्यायचं 2 नंबर, 1 2 तीस तिसरी अर्धी, तिसरी लाईन अर्धी. अशा 2 पॉईंट तुम्हाला लिहिले तर तुम्हाला मार्क्स मिळतील 2 पैकी 2, म्हणजेच 8 पैकी 8 असं उत्तर लिहिलं तर. आता आपल्याला एक सवय असते उत्तर लिहिण्याची. आपण कसं उत्तर लिहितो, जर सुरू केलं की आपण एक निबंध सुरू करतो, चलो चलने दो चलने दो चलने दो, निबंध सुरू करतो तर पेजभर तरी आपलं उत्तर संपत नसतं. तसा भापट पसारा लिहायचा नाही. उत्तर किती एक्सपेक्टेड आहे, मी तुम्हाला 3 लाईन दिलं, 3 लाईन फुल. आता मी तर हाफपर्यंत आलो, तुम्ही फुलपर्यंत गेली चालते. मॅक्झिमम जास्तीत जास्त 6 ते 7 ओळीच्या आतच उत्तर आलं, 6 ओळी उत्तर पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त उत्तर नको आहे. कमीत कमी 4 ओळी आणि जास्तीत जास्त 6 ओळी याचं उत्तर पाहिजे. 6 ओळीपेक्षा जास्त उत्तर नको आहे. आती केलं तर मार्क पण मिळत नाही. तुम्ही जास्त उत्तर लिहायला गेलात, आपल्या मनामध्ये एक भ्रम असतो की जेवढं जास्त उत्तर लिहू तेवढे जास्त मार्क्स मिळतील, पण तसं नाही आहे प्रत्यक्षामध्ये. तुमच्या उत्तराला एक हे असलं पाहिजे, फॉर्मॅट तुमचं एक तयार असला पाहिजे, किती उत्तर असावं, प्रश्नाचं उत्तर किती असावं, त्याची एक मर्यादा ठरलेली आहे. तुम्ही लिहितच जाल आणि म्हणाल एवढं लिहिलं मी मार्क मिळेल, त्याला मार्क्स मिळत नाही. एक त्याचा पर्टिक्युलर फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटमध्ये तुमचं उत्तर एक्सपेक्टेड अपेक्षित आहे. तुम्ही जर नुसतं लिहित गेला तर त्याला मार्क्स मिळत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही संकल्पना स्पष्ट करा या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. तर मुलांनो, आपण आताच IMP प्रश्न तसेच त्याचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं, प्लस आपल्या बोर्डाच्या पेपरची उत्तरपत्रिकेचं पान कसं असतं हे आपण समजून घेतलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मी गृहीत धरतो. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.